मामाजी, बाई, आता निघतो आम्ही. का विशाल, हं? मस्त थांबायला पाहिजे होता. कालही थोडा उशिराच आला. आता काल मंडईचाच दिवस होता म्हणा. मस्त थांबला असता, वावराकडे वगैरे गेलो असतो, वावर दाखवलो असतो. मामाजी थांबला तरी रात्रभर. आणि आता आजचा अर्धा दिवस पण गेला, 2 वाजून गेले. पोरांनो, थांबा थांबा, मस्त वावर बिवर घुमायला जाऊ मग. नाही नाही आबाजी, आज आता वोटिंग आहे ना, वोटिंग टाकायची आहे ना, 5 वाजेपर्यंत सुरू राहील. आता जाणे आवश्यक आहे. येऊ ना आबाजी, नंतर येऊ.
कुठं येता बापा? आमच्या गावी कुठं येता? हं? तुझी आत्या तिकडे राहते आणि तुझे मामाजी, बस तिकडेच जाता तुम्ही, इकडे याच नाही.
नाही नाही माय, आता आत्या जेव्हा जेव्हा इकडे येतील ना, हं, तेव्हा आम्ही इकडेच येऊ. तिकडे त्या शहरात मजा नाही येत, इथं मस्त मजा आली बाबा. कालपासून आम्ही आलो ना, मस्त वाटलं.
हो का? इथं मजा येते नाही?
परी आहे इथं खेळायला मस्त.
आई, बघितलं का तुम्ही? हं? हे परी कोणाजवळ जात नाही, हं? नवीन माणसाजवळ कोणाजवळच नाही जात, पण ह्या विशाल आणि सोनूजवळ पटकन गेली बाबा आणि मस्त हसत होती. नवीन कुठं आहेत बाबा ते, नवीन कुठं आहेत? हं? तुझ्या जाऊचे भाचे तर तुझेही भाचे झाले ना. हो आई, माझे पण भाचेच झाले, मी कुठे नाही म्हणत आहे. अशी सांगत आहे तुम्हाला, कुठे जाते परी कोणाजवळ? हं? आता बघितली होती का परीने त्यांना? नाही ना? अशी म्हणत आहे बाबा मी. हुशार आहे परी, हुशार आहे माझी. हं? तिला माहीत आहे माझे भाऊ आहेत म्हणून, म्हणून गेली ना, हो ना? पाय पाय पाय, हं? बोलतो म्हणते, बोलतो म्हणते.
ठीक आहे माय, येतो मग आम्ही.
हो बेटा, ठीक आहे, ठीक आहे, या मग. आपल्या आईला आणाल सोबत.
हो हो माय, हो.
राधा, काय आई, खाली हात पाठवते का बाबा पोरांना? हं? पैसे बिशे दे ना. नाही घेत आई, आम्ही लहान आहोत का म्हणतात आणि नाही घेत तसे म्हणतात पोरं. दे आता, लहान नाही तर काय आहे? हं? लग्न बिग्न झालं का त्यांच्या? हो, द्या बरं 50-50च्या दोन नोटा.
हो हो.
दोघंही पोरं जुडवे असल्यासारखे वाटून राहिले नाही का? लहान पोरगा उलटा उंच दिसते.
हो हो, तसाच राहते हं, लहान मुलगा उंचच होते. आपल्या घरी तसंच आहे ना, परीचा पप्पा उंच आहे हं, आपल्या मोठ्या पोरापेक्षा.
हो, बरोबर म्हणता तुम्ही. रेखा, जा थोडासा एका थैल्यात चिवडा, हं? आणि थोडासे चार पाच अनारसे आणि दोन चार चकल्या आण, दे पोराईजवळ दे बरं. बरं नाही वाटत खाली हाताने पाठवायला. हो आई, ठीक आहे ना, देते. घ्या, ह्या परीला घ्या बरं. येले येले माझी गुडिया राणी, ये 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 बेटी ये. अले बापा, आलेले आलेले माझी बेटी आलेले.
हे घे राधा, 50-50ची चिल्लर नाही आहेत, 100चीच नोट आहे.
हां, ठीक आहे ना. विशाल, हे घे, पैसे घे.
नाही नाही बाई, मी लहान नाही आहो, मला नाही पाहिजे.
घे ना बापा, दोघेही भाऊ 50-50 रुपये करून घ्याल हं?
नाही बाई, तुला माहित आहे ना मी काही घेते का पैसे? मी नाही घेत. सोनूला दे. अरे घेऊन घे विशाल, घेऊन घे, आताच आहे घ्यायची मजा हं? मग लग्न बिग्न झाला की मग कोण नाही देत तुला. <laughs> का मामाजी तुम्ही पण.
हे घे सोनू, घे.
आत्या, राहू दे ना, कशाला देते पैसे?
पोरांनो, कशाला देते कशाला देते असं नाही म्हणायचं हं? आशीर्वाद आहे तो देत आहे तर तुझी आत्या, घेऊन घ्यायचं. आता लहान आहेत म्हणून देतात. विशालनं कसा मग या परीला पैसे दिले ना हं? 50 रुपये दिले ना, कशासाठी दिला हं? ते का खाऊ खाते का आता?
माय नाही, आईनं सांगितलं होता की परी आहे छोटीशी, हं, तर पहिल्यांदा आपण कोणत्याही छोट्याशा बाळाचा चेहरा बघितला तर द्यायचं त्यांना म्हणून पैसे.
तर आता मी पण सांगत आहे, ऐका माझी, ते तुझी आत्या पैसे देत आहे, घेऊन घे. नाही नाही म्हणावा, आशीर्वाद राहते मोठ्या माणसांचा.
ठीक आहे ना माय. सोनू, बाईजवळचे पैसे घेऊन घे. हो, मी अक्काजवळचे पैसे घेतो पण तुला 50 रुपये नाही देणार. <laughs> नको देशील, नको देशील. बरं ठीक आहे बाई, आता निघतो आम्ही, वेळ होते, 2:30 वाजले असतील आता.
आता कशी म्हणू बापा माझ्या सासूला की थोडासा खाजा बनवून द्या म्हणून माझ्या भाच्याजवळ. आता रूमवर राहिली असती तर बनवून दिली असती माझ्या भाच्याजवळ. हो हो, निघा निघा आता निघा. थांबा थांबा पोरांनो थांबा. ओ रेखा, ये ना लवकर. किती वेळ करते बाबा तू हं? कोणताही काम सांगितलं तर पटकन नाही करत. आली आली आई. हे आई ना माझ्या सासूबाई आता सगळ्यांच्या समोर अशा म्हणल्या मला. आता हे म्हणायची आवश्यकता होती का? घ्या आई, राधाजवळ दे ना, राधाजवळ दे. घ्या ताई. रेखा, आई काय आहे? काही नाही, थोडासा खाऊ आहे, देऊन दे पोरांजवळ. हा विशाल, हा खाऊ घे.
ठीक आहे बाई मग हा?
हो हो, वहिनीला भाऊला पाठवशील मग हं?
हो ठीक आहे ना.
विशाल, सोनू, बाय.
बाय आत्या.
अले ले ले ले, बाई काऊन रडते? हा परी काऊन रडते, काऊन रडते? भाऊ गेले म्हणून रडते का रे? पाय ना हं, रेखा मोठी हुशार झाली आता. हं, कसं समजलं बापा हिला, भाऊ गेले म्हणून रडून राहिली. काय झालं आई, परी कशाला रडते? जसे गेले बापा पोरा गेले सोनू आणि विशाल, तशी रडायला बसली बापा हे पोरगी. <laughs> बाप रे बाप, मस्त आहेत बाबा हं. दोन्ही मुलं मस्त आहेत, विशाल आणि सोनू हं. मस्त स्वभाव आहे त्यांचा. हो हो, चांगले आहेत चांगले आहेत दोघे भाऊ. मला असं वाटलंच नाही की माझ्या जाऊबाईचे भाचे आहेत म्हणून, माझे सख्खे भाच्यासारखे वाटले मला. हो बापा रेखा, जाऊचे भाचे ना आपले भाचे काय एकच राहते बापा हं? असं सख्खा ना अर्धा असं नाही समजायचा. नाही नाही आई, तशी नाही म्हणत, पण कसा असं म्हणजे ओळखायला येते ना हं? पण इथं नाही आला म्हटलं ओळखायला. हो, अजून तू या राधाच्या भावजेला नाही बघितली हं? ते मस्त मायाळू आहे बापा ते शांताबाई. इथं आल्याच नाही का त्या? आल्या होत्या ना, तुझ्या लग्नाला आल्या होत्या. मग अजून एक वेळा आल्या होत्या तर तू डिलेवरीसाठी आपल्या माहेरी गेली होती. हो हो, अल्बममध्ये बघितली ना भाऊ फोटो, ताईने सांगितलं नाही माझी वहिनी आहेत म्हणून, पण अशी ओळख नाही झाली बापा आमोरासमोर. ह्या परीला 50 रुपये दिला हं, विशाल ना, हे पैसे धरून घे बापा, आपल्याजवळ ठेवून दे. राहू द्या ना आई, का कुठं परतात का ते पैसे? नाही नाही, तिच्या गुल्लकमध्ये टाकून दे, फालतू माझ्याजवळ खर्च बिर्च होतील. हो ठीक आहे ना. ताई एक विचारू का? विचार ना बापा रेखा, एक का दोन विचार. नाही ताई, तो मोठा विशाल हं, मोठाच आहे ना, मोठ्याचंच नाव आहे ना विशाल? हो हो, मोठ्याचंच नाव विशाल आहे. ताई तर तो तुम्हाला का म्हणते, बाई म्हणते हं?
आणि तो लहान अक्का म्हणते. असं का? दोघेही भाऊ मला बाईच म्हणत होते. त्यांना बहीण नाही आहे ना, तर म्हणून मला ते बाई म्हणत होते. विशाल ना पाचवी सहावीमध्ये होता तेव्हा माझं लग्न झाला, तोपर्यंत तो माझ्याजवळच जास्त राहत होता. तो मला आत्या म्हणतच नव्हता, बाईच म्हणत होता. पण त्याला ना सवय झाली, तो मला म्हणतच नाही अक्का, बाईच म्हणते. आणि हा सोनू आता अक्का म्हणते. कसा हा विशाल लहान होता तर वहिनी वगैरे म्हणत होता, बाईकडे जा, बाईकडे जा. वहिनी कसे मला बाई म्हणतात ना. हो का, तुमच्या वहिनी तुमच्या नाव नाही घेत, बाईच म्हणतात तुम्हाला? हो बापा, कधी घेतीलही कोणाला सांगायचं झाला तर राधा ताईच म्हणतात, राधाबाईच म्हणतात, असेच बोलतात. मस्त आहे बापा. माझी वहिनी तर बापा मला रेखा रेखा म्हणून आवाज मारते, ताई म्हणतच नाही. नाही, माझ्या वहिनी तर खूप मोठ्या आहेत माझ्यापेक्षा वयाने, तरी मला त्या ताईच म्हणतात. मस्त आहे बा तुमच्या माहेर.
आई, मी का म्हणतो, आता होटिंग टाकायला चालला जावा. हं, आता 3 वाजत आले.
हो, जा ना तर तू राधासोबत जा, येऊन जा.
आई ना तू?
पहिले तुम्ही दोघे जण येऊन जा, मग मी येईन.
जमते ना आई गाडीवर, तू पण जमते, राधा आणि तू जमते.
हो ना आई, चला ना तुम्ही पण. हं? परी हे रेखा सांभाळते परीला आणि मग आपण आल्यानंतर मग रेखा आणि देवरजी चालले जातील.
आणि बाबा, तुम्ही नाही जात का होट करायला? आलो ना मी, आलो, होटिंग करून आलो.
तुझे बाबा कुठं मागे राहतात का? हं? ते मगाशीच गेले सकाळीच आणि येऊन गेले होटिंग करून. आम्ही राहिलो बाबा. हं? स्वयंपाक पाणी होता, पाहुणे वगैरे होते तर. आणि ह्या परीला तर एक जण पकडावंच लागते, तरी विशाल आणि सोनू होता तर त्यांनीच खूप पकडला ह्या परीला. जा आई, तुम्ही येऊन जा ताईसोबत, मी पकडते परीला.
अरे तर मी सांभाळतो ना परीला, दे माझ्याकडे दे. जा ना तुम्ही तिघी जणी जा, होटिंग करून येऊन जा.
अहो तर तिघी तिघी जणी कसे कसे गाडीनं जाऊ?
अरे तर पायी पायी जा ना, ते शाळा किती दूर आहे आपल्या गावची? हा, जिल्हा परिषद शाळा किती दूर आहे?
मोहन, तू राधाला घेऊन चालला जा, आम्ही दोघी जणी येतो पायी पायी. आई, मी नाही जात गाडीनं, तुमच्यासोबतच येते ना पायी पायी, जवळच तर आहे ना. अहो तुम्ही थांबा इथंच परीजवळ. हं? बाबा आणि तुम्ही थांबा, उशीर वगैरे लागला तर मग नाही का, मग नंतर तुम्ही वोटिंग करायला जाल, आम्ही जातो तिघी जणी जातो.
ठीक आहे ना, जा तुम्ही तिघी जणी जा.
घ्या परीला सांभाळा, आम्ही येतो.
हो हो, दे दे, आण आण.
परी बेटा, दादूला त्रास नको देशील ना, खेळशील दादूसोबत.
नाही देत माझी राणी बेटी, नाही देत, नाही का मग? हं? नाही देत माझी राणी बेटी मला त्रास, दादू सोबत खेळेल माझी गुडिया राणी.
घरी कोणीच नाही आहेत ना, दरवाजे मस्त खुले ठेवले आहे त्यांनी. हे तर दिवसभराचे तिकडे बुथवरच आहेत का तर माहित नाही बाबा. मी वावरात गेली, वावरातून येऊनही गेली, पण यांच्या घरी पत्ता नाही ना, मस्त दारा खुले आहेत.
तुम्ही आहात का घरी? मी तर म्हणले तिकडेच आहात का का बापा? बूथवरच, मतदान बूथवरच आहात का म्हटले. आज तर मी म्हटले तुम्हाला चहा नाश्ता सगळा तिकडेच मिळते काका. तुम्ही तर घरी दिसले मला.
ते सगळं जाऊ दे, तू काहून एवढ्या लवकर आली? वावरात गेली होती ना सर्व वेचायला?
हं, गंगू मावशी म्हणते आता जाऊन ना म्हणते घरी, तर मी म्हणलं चल बाबा. हो नाही, पोरं आले नाही का अजून? हे विशालला मतदान करायचं आहे की नाही?
आले आले, दोघेही भाऊ आले. त्याच्याच विशालचाच फोन आला म्हणून आलो मी घरी, नाही तर तिकडेच होतो शाळेकडेच. ताला लावला होता ना, तर मग फोन केला.
असं म्हणूनच तर म्हटली कसे घरी दिसले बापा. मी आली तर दरवाजे खुले. मी म्हटले दरवाजे खुले ठेवून सगळे तसेच गेले का का तुम्ही?
हो, पागल आहे, दरवाजे खुले टाकून जातो मी.
काही भरोसा नाही बा तुमच्या.
बरं झालं शांत आली तर, आता बनव बरं चहा.
बस आता आली तर चहा बनव. आणि आता नाही आली असती तर कुठं पेले असते चहा?
दुकानात जाऊन पेलो असतो.
अहो पण हा सोनू कुठं गेला तर? विशाल तर वोटिंग करायला गेला आणि सोनू त्याचा तर काऊन मतदान आला नाही, नाव दिले तरी?
हो, नाव तर देऊन झाला, पण मतदान ह्या लिस्टमध्ये आला नाही बापा. तोही गेला बापा तिकडे फिरायला.
हो, माझा विचार होता माधुरीच्या जेवण सांगायचा.
सांग ना तर मग, विचार आहे तर सांग जेवण.
हो, तर आता तुम्ही घरीच आहा ना, मी जाते मग इंदूच्या घरी आणि सांगून देते जेवण, आज इकडेच जेवण करेल म्हणून.
हो हो, आता घरीच्या आता वाजले ना 4:30 4:45, आता कशाला जाऊ मी तिकडे? झाला आता 5 वाजले का बंद होईल. पण पहिले तू चहा बनव मग जा.
हो बापा, बनवते चहा बनवते आता. आधी हातपाय तर धुऊ द्या, मग बनवते चहा. तुमच्या ना जेव्हा पाहिला तेव्हा चहाचाच राहते.
धु ना बापा, हातपाय धु ना. तुला हातपाय नको धु म्हणत आहो मी, म्हणत आहो चहा बनव म्हणून. बसतो मी तोपर्यंत, धू आरामात हातपाय धू, चांगले घासू घासू.
हॅलो, बोला ना.
काय बोलू बापा, काही समजत नाही.
हॅलो, काय म्हटलं? आवाज नाही आला.
लक्ष्मी, तुम्ही सांगितलं नाही तुम्हाला गिफ्ट कसा वाटला तर.
तुम्ही मला विचारलेच नाही ना. त्या दिवशी फोन केले, मी बोलली, पण तुम्ही काही बोलतच नव्हते. काय झालं, तब्येत बरी आहे ना?
नाही नाही, तब्येत वगैरे बरी आहे. लक्ष्मी, खरं सांगू, तुला फोन केल्यावर मला धकधक धकधक होतंय.
<laughs>
मग मामीजींना दाखवली का फोन?
हो, साक्षगंधाच्या दिवशी दाखवली तुम्ही गेल्याच्या नंतर रात्रीला.
हो का, काय म्हणाले मग?
आई बाबांना ना खूप आवडलं आणि माझ्या दोन मैत्रिणी आहेत त्यांना पण मी सांगितले. बापा त्या तर खुशच झाले.
साक्षगंधामध्ये तर दिसल्या नाही ना तुमच्या मैत्रिणी?
नाही, त्या आल्या नव्हत्या. अहो त्या बाहेर शिकतात ना, मी ह्या फोननी फोन केली त्यांना आणि सांगितली. पण आई बाबा म्हणत होते एवढ्या महागाचा गिफ्ट कशाला आणले म्हणून.
मला ना तुम्हाला फोन करून तुमच्यासोबत बोलायचं होतं, मग मी फोन लावत होतो तर तुमच्या बाबाकडेच फोन राहत होता, तुमच्यासोबत काही बोलणं होत नव्हतं. म्हणून मग मी ठरवलो की नाही, आता फोन आपण गिफ्ट करायचा म्हणजे करायचा.
अहो माझ्याकडे आधी फोन होता, पण ते माझी बहीण आहे ना, ती शिकत आहे, तर मग तिला लागत होता मोबाईल, तर मग ते घेऊन गेली. म्हटलं आता बाबाकडे आहे ना, होते घरी एक मोबाईल.
बघा, तुम्ही आता पण मला सांगितलं नाही की तुम्हाला कसं वाटलं गिफ्ट म्हणून. आता तर विचारलो ना मी.
अहो मला ना खरंच खूप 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 आवडला.
खरंच?
हो बापा, खरंच.
एक विचारू का मी तुम्हाला?
हो हो, विचारा ना.
<coughs> हॅलो, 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 आवाज नाही येत आहे. हॅलो, हॅलो, कव्हरेज नाही वाटते. मी थोड्या वेळाच्या नंतर फोन करतो. काय नारायण, कोणासोबत बोलत होता? कोणासोबत नाही, मित्रासोबत, मित्रासोबत. राहू दे, राहू दे. वहिनीसोबत बोलत होता ना? अरे, तर बोलायला पाहिजे ना. मी आलो म्हणून फोन कशाला काटला, हं? का दादा तू पण? दे बापा, मी कबाबमध्ये हड्डी नाही बनत. दे, 1 किलो साखर दे बरं, मला जाऊ दे. मग तू कंटिन्यू सुरू हो आपला. नाही नाही दादा, तशी काही गोष्ट नाही आहे. तूही ना नारायण गदाच आहेस. आता इथं दुकानाच्या समोर बसून तू फोनवर बोलत आहे, हं? कोणी गिरायक येतं आणि तू सरमते मग. त्यापेक्षा वावरात बिवरात जा, हं? वावराची राखणही होते आणि फोनवर बोलणंही होते. बाबा नाही आहेत ना, बाबा दुकानात नाही आहेत, त्याच्यामुळे मला इथं बसून राहावं लागला. आणि दादा, मी जास्त बोलत नाही. ते घरी त्यांच्या लोक राहतात ना, ते पण जास्त बोलत नाही. थोडा वेळ बोलते आणि ठेवून देते फोन. हां, आता मोबाईल दिला बाबा गिफ्ट, हां? रोज बोलणं होतच असेल म्हणा. नाही नाही दादा, रोज नाही बोलत आम्ही. चार एक दिवसातून एकदा. दादा, एक विचारू का? मला ना फोन करायच्या आधी असं वाटते की खूप सारा बोलावा आणि फोन केल्याच्या नंतर माझे शब्दच बाहेर नाही पडत. मी चुपचाप ऐकतच राहतो. काऊन काऊन असा होते? हां, होते होते, सुरुवातीला होते बाबा, असंच होते सुरुवातीला. बोलशील, हळूहळू बोलशील. दादा, तुला असंच वाटत होता का? तूही कोणाला विचारून राहिला? आता मी का गावचीच मागितली ना? रोज पाहत होतो तिला, हं? रोज बोलणं होत होतं माझ्या. दे दे, साखर दे. हो, देतो देतो. गेला हा पोरगा कामातून गेला.
माधुरी, चल ना बेटा, चालले जाऊ ना, आताच बरं आहे. दाखवून देऊ डॉक्टरला. राहू दे ना ग मम्मी. नाही बापा, राहू दे, राहू दे, नको करू. आज सकाळपासूनच तू बरं नाही वाटत आहे, बरं नाही वाटत आहे करून राहिली. आता जावई पण येणार आहेत तुला घ्यासाठी, हं? आता 2 तासात पोहोचतील इथे. इंदू घरी आहे का? हो, घरीच आहे ना. ये शांताबाई, ये. बसल्या ना दोघी मायलेकी मस्त. का करून बापा आता बसला गोष्ट सांगत. माधुरीचं जेवण ना आमच्या इथं आहे आज. हो का बापा शांताबाई, हे माधुरी ना बरं नाही, बरं नाही आहे म्हणून राहिली. हो बापा, आता पाहिली तर वाटलं वगैरे तिच्या चेहऱ्यावरून, म्हणणारच होती, पण मी म्हटलं तसं म्हणणं बेकार आहे. का झालं बाई माधुरी, आठवण येऊन राहिली का जावयाची? नाही नाही काकू. शांताबाई, आठवण बिठवण काही नाही, हं? आज येऊन राहिले जावई तिला घ्यासाठी. हो बापा, आज येऊन राहिले का घ्यासाठी? हो, आता 2 एक तासात पोहोचतील. 7 वाजेपर्यंत पोहोचून जातील. घरीच नाही जेवली बापा, ना का तुमच्या घरी जेवण करेल ते? त्या दिवशी एकच दिवस आली होती बापा, तुळशीच्या लग्नाच्या दिवशी, हं? मी म्हटले आता सांगते जेवण. तर इंदू डॉक्टरकडे नाही नेले का बापा? किती वेळची म्हणत आहे मी तिला की बाई चल डॉक्टरकडून येऊन जाऊ, हं? ऐकायला तयार नाही. आता मला सांगा शांताबाई, हं? रात्री गित्री तब्येत खराब झाली तर मग?
हो, बरोबर आहे बाई. माधुरी, जा ना, हं? जा, येऊन जा डॉक्टरकडून. येता का शांताबाई? हं, सोबत जाऊ तिघी जणी, पटकन तर येणं होते आता एका तासात नाही तर. अगं मम्मी, राहू दे ना. पाय शांताबाई, हं, हे अशीच म्हणून राहिली मग वेळची, राहू दे, राहू दे मम्मी, राहू दे मम्मी म्हणून. का राहू दे म्हणते? जावई येतील तर असा झुरुमुरू चेहरा दाखवशील का? हं? माहेरी आहे की सासरी आहे, मला काही समजून नाही राहिलं बाबा तुझ्या. काकू, बसा ना. नाही नाही माधुरी, मी बसत बिसत नाही. तुझी आई म्हणते ना, बरोबर बोलत आहे. चल उठ बरं तिथून. इंदू, चल चल बरं, येते ते. इंदू, अशीच येते का या मिडी स्कर्टवर? हं? साडी बिडी नाही घालत? घालतो ना बापा, घालतो. बाहेर कुठं या मिडी स्कर्टवर येऊ का? आणि जावई येऊन राहिले. आता साडी बदलवणारच होती तर इथं बसली होती पोरगी, तर मी म्हणला कसा लागते बेटा, चांगला नाही लागत का विचारत बसली होती. पुष्कळ वेळची तिच्या मागे लागून आहे, चल बाई चल बाई म्हणून. येते येते, तू जा पटकन साडी चेंज कर आणि येऊ पटकन. मी घरी बापा सांगितली का बोलवायला जातो म्हणून सांगायला स्वयंपाक. हं? आता फोन करून घे ना शांताबाई, फोन करून घे. आता मोबाईल धरून आली का मी इथं? हो, तर माझ्या फोनने कर ना बापा. हो, दे बरं, यांना सांगून देते फोन करून. शांताबाई, मला तर खूप चिंता होऊन राहिली बापा माधुरीची. हो बापा, कशाला चिंता करून राहिली? आता आणली ना दवाखान्यामध्ये, आता मॅडम करून राहिल्या ना चेकअप. लग्नाच्या आधी का तुझ्या पोरीची तब्येत बिघडलीच नाही का? ताप वगैरे कधी आलाच नाही? हो पण ताई, ताप नाही आला ना तिला. दुखत असेल कुठं, विचारले नाही का? तेच तर बापा, तिला विचारू विचारू थकून गेली. हं, कुठं दुखते, कसा वाटते सांग बाई, सांगतच नाही. काही खाते का, हा खाते का, तो खाते का, काही बनवून देऊ का? हं, किती वेळा विचारली, नाही म्हणते, मला खाऊशा नाही वाटत म्हणते. जेवली नाही का मग? तो का जेवण ताई? हं? दोन पोळ्या खाल्ले फक्त. काय झालं मॅडम, काय झालं माझ्या पोरीला? हं? मला खूप चिंता होऊन राहिली. सांगा मॅडम, लवकर सांगा. अहो ताई, काही घाबरायची गोष्ट आहे नाही, आधी तुम्ही रिलॅक्स व्हा. पाणी पिऊन घ्या, पाणी पिऊन घ्या. नाही नाही, असू द्या असू द्या, घाईघुईमध्ये आम्ही पाणी वगैरे काही आणलं नाही. पाणी आणले नाही तर इथला प्या. नाही नाही, आता तुम्ही म्हटलं ना घाबरायची काही गोष्ट नाही आहे म्हणून, तर आता रिलॅक्स झाली मी. सांगा ना मॅडम, तिची तब्येत आज खराब आहे, सांगा मॅडम. किती वर्ष झाली लग्नाला मुलीच्या? एक वर्ष व्हायचंच आहे, आता 6-7 महिने झाले. माधुरी, काय झालं सांगितलं काही मॅडमनी? सांगितलं का तुला? नाही मम्मी, इकडेच सांगतो म्हणाल्या. हो मॅडम, खुशखबर आहे खुशखबर, तुमची मुलगी आई बनणार आहे. काय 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 म्हटलं? हो मॅडम, तुम्ही आजी बनणार आहात. तुम्ही आई आहात ना यांची? हो, मी आईच आहे. हो, तर तुम्ही आजी बनणार आहात. शांताबाई, शांताबाई, ऐकलं का? हो बाबा, ऐकले मी. मलाही वाटत होता थोडा थोडा अंदाजा, पण माधुरी काही बोलली नाही ना, कसा वाटते का वाटते, त्याच्यामुळे आपण काही सांगू नाही शकलो, हो ना? नाही तर का? काय म्हटलं ना माधुरी, माधुरीने सांगितलं नाही का मळमळ वाटते की काही उलट्या बिलट्या होत आहेत असं वगैरे? नाही ना मॅडम, काहीच नाही सांगितलं तिने आम्हाला. काहून बाई माधुरी, खुश नाही दिसून राहिली तू? नाही नाही, आहे ना, खुश आहे मी, खुश आहे. यांचे मिस्टर नाही आले का सोबत? बोलायचं आहे मला त्यांच्याशी. नाही बाई, आता ही माहेरी आली आहे, आज येणार आहेत.
तिला घ्यासाठी येणार आहेत. आता आलेही असतील वाटते. म्हणजे काही सांगायचं आहे का? सांगा ना मॅडम, माझ्याकडे सांगा. मी तिची मम्मी आहे ना, सांगा. आई आहे मी तिची. काही नाही, काही नाही, माधुरी बोलून घेईल. समजावली मी तिला पण. काय ग माधुरी, सांग ना. काही नाही काकू, सगळं ठीक आहे. खरंच ना, ठीक आहे ना सगळं? हो हो काकू, ठीक आहे. मग मॅडम काहून म्हणाले की जावयांसोबत बोलायचं आहे म्हणून? हो मॅडम, काही घाबरायची गोष्ट आहे नाही. मी म्हटलं असतील, आले असतील सोबत तर थोडा बोलते म्हटली, बस एवढंच. खरंच ना? हो हो, खरंच. मी आता एक इंजेक्शन लावून दिली, बरं वाटेल तिला एकाच तासामध्ये. आणि थोडी औषधी लिहून देते, घेऊन घ्याल. बरं मॅडम, ठीक आहे. फीस किती झाली तुमची? 300 रुपये झाली. बरं बरं, देते.